चावी बिवी काय नाही, आलेत ना प्रवासून, जरा फ्रेश व्हा आणि मग जेवण करायला सांगतो मी.
लय गाडीवाली झाले काय? हा गाडी हॅलो काय शाळेत इथंच गाडी घेत नाही काय मामा?
ओ जावई जा येत आहे जावाने तर गाडी काढली. ओ जावई, ए अर्चना हे गाडी घेऊन चाललाय.
दादा ए मम्मी चाल. अरे देवा.
ओ जावई अ. येतंय. अ, अरे नाही, नाही, आता याला परत येऊ दे मग सांगतो. आता जाईन ना ढोसून येईन गावात त्यो.
होय व.
हा?
कसं व्हायचं आता असं पुरीचं? हा?
काय आता मला तर वाटलं ते लग्न झाले सुधरण सुधरण, पण कायच वायालाच गेलंय ते. आता त्याला एवढं कळलंय का आपण सासरवाडीत आलोय.
चाल ना पटापटा, तू काय गोगल काय का ग? तुला दरवेळा सांगावं लागतं सगळं. पटापटा चाल.
चालू राहिले ना.
चालू राहिले मग वर तोंड करून मला ठोंगा टाकीन बघ. वर तोंड करून बोलते का मला? हा चालू राहिले म्हणजे, चालू राहिले म्हणजे, हं? चालू राहिले म्हणजे गपची बी द्यायचं वावळीला आलेली ना, महिनाभर राहायचं आपल्याला.
ती
महिनाभर किती आहे महिनाभर? हा.
एवढे दिवस कशाला?
एवढे दिवस कशाला म्हणजे? इथं जर तुझ्या बापाला कळू दे ना जावा आलाय. हा अरे 2 दिवस तू मला सांगशील का?
वाडी फक्त 2 दिवस राहते.
मी म्हणन तर महिनाभर तर महिनाभरच. आता बघ असा चपकीन ना. चाल गपचीप चाल ना. ए यार चाल ना, तुला का आता उचलून घेऊ? हा बघ आता मी काय म्हणतो, तुझ्या बापाच जरा गंमत करतो, जरा मजा घेतो ना तुझ्या बापाची. कळलं पाहिजे ना जावा आलाय की नाही. हम्म?
ना आम्ही जाऊन सांग.
ए जाऊन सांग हे ठोका की इथं लप, इथं लपून बस. पळ पटकन लप तिथं. जाऊन सांग ते मला, सांग ते तू. मामा, ओ मामा, ओ मामा, मामा कोणी ऐक नाही गेला तो बाप.
मी जाऊन पाहून येऊ का?
मामा काय किंमत बिंमत आहे का नाही?
काय झालं?
इथं कवाचा आलाय जावाय, कवाचा आवाज देतो काय टपक्याच्या एका शब्दात यावा.
घरी यायचं काही तू गेट मधूनच आवाज देतात.
हा, मग इथं द्यावं लागतं आधी, माहिती का?
बरं मला सांगा, पोरगी कुठे आहे माई?
हम्म. सोडली.
काय
सोडून टाकली.
कोण
सोडून टाकली कायमची, आता नकोच मला ती.
पोरीला?
हम्म.
मुस्काड फोडीन मुस्काड. हाय ये ना, इकडचे दात तिकडे तिकडचे दात तिकडे करीन.
<laughs>
एक तर देत नव्हतो, ती दिली. आणि त्याच्यात
हा, मामा जास्त गेले तुम्ही लगेच मच कारण आवड बिवड पाडायला निघले. सहज जास्त गेले आपली पोरं काय दारू सोडली.
दारू सोडली ना?
हम्म.
आणि पोरीला?
पोरगी काय आहे ना, पोरगी आहे ना.
आहे ना?
हम्म.
मग भाऊबीजीचा एवढा मोठा सण आहे, तिला घेऊन यायची ववाळायला. हा, चालली एक ते थोबाड घेऊन.
अहो मामा, मला कळत आहे.
काय कळत आहे?
मग भाऊ बीजे घेऊन यावा, घेऊन जावा, मला सगळ्या गोष्टी कळत आहेत ना.
जे आले तर आले, तर ढोसून आले का?
कोण म्हणलं डोसून आलं?
भका भका वास येतोय जावई. हा, जावई म्हणायची लाज वाटते मला. शेजारी पाजारी विचारलं ना, जावई काय करतोय, खाली बघावं लागत आहे मला.
मग वर बघा, खाली खायला बघा तर तुम्ही. जाऊ काय करतो वर बघायचं, मग खाली नका बघू.
असं ना? ते नका सांगू मला. पोरीला कम नाही आणलं ते सांगा पहिलं.
पोरीला आणलंय ना आज थोडी. मी ते दारू सोडून म्हणलं पोरगी नाही.
हा. कुठे आहे पोरगी?
आणली ना, आणली ना पोरगी.
कुठं खिशात आहे का?
चपला काय गाडी तर तुम्ही खिशात, मी म्हणलो का खिशात आहे?
म्हणजे पोरगी कुठं आहे तर खिशात हात घालता, मग खिशात आणली का तिला?
नाही मग खाजू आली ते खाजीत होतो मी.
मग आधी घ्या खाजून.
नाही आहे ना. ऐ, उठ बसले गावाचे इकडे.
अर्चना.
आणले ना पोरगी.
आणि इथं कमला पिल दिला?
तुमची चाष्टा करा म्हणलं नाही का, थोडीशी गंमत गंमत केली तुमची.
असं ना?
हम्म.
ती माई गंमत केली.
हम्म.
अहो जावई, काय ज्याने ज्याने त्या मनाची धारा. आपण सासरवाडीला आलो, कसं यावा, छान्यासारखं यावा. आले तर आले, ढोसून आले.
अहो ते पाहुणचार झाला आता आता, नाही तर मला काय हे होते का डॉक्टर पेलं पेत पेत
नाही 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 नाही.
थोबाड नका वाकडे तिकडे करू, कळालं का?
आणि तिला विचारा ना तुमच्या पुरीला पेतो का काय? ए, ते विचारा ना तुम्ही तोंडावर राव, तुम्ही डायरेक्टली हाणाल नाही का आता?
थोबाड का मग वाकडे तिकडे करता?
मग विचारावं नाही का असं?
मग जरा प्रेमाने विचारा ना.
पेतो?
नाही नाही.
आता काय केलं मी?
थोबाड वाकडं करू नका आणि मान हल्ला का?
मग काय आलो?
काय हल्लं ते मी सांगन नंतर. हे रे जावई, हे रे भाचा.
तुम्ही लय चिडता मामा.
चिडता म्हणजे एवढं सोन्यासारखी पोरगी दिली, काही थोडंफार तर ते ठेवायचे ना व्यवस्थित, कसं राहायचं, कसं सासरवाडीला यायचं.
आलो ना सासरवाडीला आलो ना. मी काय म्हणतो मामा, आज जरा मस्त बेत करा.
हा. ते बघन काय करायचं आणि काय नाही. भाऊबीजेला आलात तुम्ही.
का मामा बेसन खाऊ घालणार आहे का मला मग?
ते बघन ना मी, बेसन खाऊ घालायचं का एखादी कोंबडी कापायची का काही तुम्हाला आणायचंय का?
का आणायचं ना ते बी घेऊन या.
हा. एक तर लेकराला माया सासरवास करता आणि त्याच्यात म्हणता हे करा आणि ते करा.
तुमच्या पोरीला फुलासारखं ठेवलंय मी, फुलासारखं.
हा दिसतंय ना, पार फुलकोबीजून गेलंय मा.
आता तिला तुला काय बोलतो मी?
नाही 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 नाही.
कधी काय म्हणलो तुला? कधी मारलं तुला?
बोट बोट खाली, प्रेमाने सांगायचं.
मग आता कसं सांगायचं सांगा बरं तुम्ही.
हा, प्रेमाने सांगायचं. काही बोलतो का तुला? कधी मारतो का तुला? हा.
बर, काय बोलतो का तुला? कधी मारतो का तुला?
नाही दादा नाही.
विचारा. आणि काय म्हणता सासुरवास करत?
बरं चला, झालं गेलं, चला चला घरी.
हा हा, चला ना.
चला ना, कसं चपला चुपला काढता?
थोबाड फोडी नाही मी नाही बघायचो जावई आहे का कोण आहे.
दादा, मी काय म्हणते,
ते असा हात मला इथं कळ आली कळ.
हा येईन ना कळ.
दादा, मी काय म्हणते, जाऊ दे, चला, आले 2 दिवसासाठी, कशाला उगीच भांडणं करता.
चल. चला. ए बायको, ए लाडाची बायको,
बोला ना.
हे पोरगी आली.
कशी आहे बाई, बरी आहे का?
मामा, तुम्हाला अशी लाजबीज काय वाटते की नाही हो?
हा. म्हणजे?
निदान जनाच नाही तर माणूस तरी ठेवा ना थोडीफार तरी.
काय झालं?
हा, म्हणजे असं काहीच वाटत नाही तुम्हाला?
झालं काय?
जरा लाज वाटत द्या, लाज वाट.
झालं काय ते सांगतो का थोबाड फोडू रे?
नाही, कुठे भेटलं? चांगलाच आणलंय.
काय?
मामी चांगला टोक आणला, भारी आहे.
मग सासू आहे तुई आणि मामी.
मग मामीच म्हणलं ना.
हा, मग जरा प्रेमाने बोल आणि प्रेमाने बघ.
प्रेमानेच बघतो, प्रेमाने बोलतो. जरा माझ्यापासून लांब राहा बरं मामी, मा भरोसा नाही.
का? झपटलंय तुम्हाला?
पिसाळ कुत्र चावलेला आहे त्याला.
नाही झपटलं असेल, दिसतंय तसं चलिंद्र.
नाही तसं नाही, म्हणजे वाचकेन काही बोलन मी आता जावं ना, म्हणून मी बोलतो काही बी.
आधी भाचा आहे, नंतर जावई झाला, हे लक्षात ठेव.
हम्म.
हा, हे सगळं नंदनवन तो फुललेला आहे म्हणून ते पोरगी दिली, नाही तर तुला हाय.
कशाला दरवेळेस तुम्ही माय चौक काय काढीत हो दरवेळेस?
मग सांगावं लागत तुला, वळून जागेवर आणावं लागत.
आता ते नवीन मामी समोर तरी माहीत ठेवा ना.
हा बर, चला चहा पाणी करा.
हम्म. ते काय म्हणतो मला
हा.
प्रवास करून आले, काय तर करू आपण हं?
हम्म.
काय खायचं तुला?
काय खाईन ते काय खायचं, काय खायचं तुला?
हळूच.
बाय.
नाही काय खायचं काय?
सासरवाडीत ये जरा प्रेमानं.
होय हो. सर्किट आहे का डोक्यात ही?
काय ते पिऊन पिऊन येडं झालंय ते, उठसूट तिला मार हाण करतय काहीच न.
त्याला घराच्या बाहेरच ठेवा, ते देऊ नका.
मामी जावई मी घराच्या बाहेर ठेवा म्हणजे घराच्या बाहेर.
काय तुम्ही जरा जावाय बापू सारखं वागा ना जरा. तुम्हाला हाय का काय, उठताय बसताय?
अय ते कोंबड्याचं खुरडं मोकळं का आपलं?
हा, तिकडच टाका वाड्यात.
आहे ना? हा मग सेपरेट तिथं
चल बाळा.
कशाला?
कोंबड्याच्या खुरड्यात मुक्काम पोस्ट तिथंच.
नका नका. बरं मामा, जरा गाडीत चावी येतो का?
हम्म. कशाला?
जरा गावात फिरून येतो ना.
गावात फिरून तर गावात ढोसून येतं परत.
हम्म. चला तुम्हाला तर तेच वाटतो आहे, आता मित्रमंडळी जुने भेटून येतो.
अरे भाचा म्हणायची जावई म्हणायची लाज वाटती. जेव्हा इथं होता तेव्हा कधी दारू प्याला नाही. हा, आणि लग्न लावून दिले आणि काय सुचले रे तुला? उठलं का दारू पितो, त्या पोरीला जाच काय करतो, हानमार काय करतो.
कोण म्हणलं तुम्हाला?
कोण म्हणलं?
हा, कोणाचं बाई ऐकता तुम्ही?
कोणाचं नाही, ती सांगते मला सगळं.
ती सांगते का?
हा.
तिने सांगितलं म्हणजे
थोबाड फोडीन जर इथं दात खाल्ले न थोबाड वाकडं केलं तर.
तिने सांगितलं काय?
हा.
नाही तसं काय नाही, द्या ना चावी, जरा फ्रेश होऊन येतो मी. लय असं अंग दुखत आहे ना.
चावी बिवी काय नाही, आलेत ना प्रवासून, जरा फ्रेश व्हा आणि मग जेवण करायला सांगतो मी.
लय आवाज तरी देऊ द्या ना मग. काय काय लगेच काय चपला गाडी दादा, लय गाडी आली झाले काय? हा गाडी
हॅलो काय?
शाळेत इथंच आहे. गाडी देत नाही काय मामा? त्याचं जरा गावात फ्रेश.
ओ जावई, जा येत आहे जावाने तर गाडी काढली. ओ जावई, ए अर्चना, हे गाडी घेऊन चाललाय.
दादा, ए मम्मी चाल.
अरे देवा.
ओ जावई, अ. येतंय, अ, अरे नाही, नाही, आता याला परत येऊ दे मग सांगतो. आता जाईन ना ढोसून येईन गावात त्यो.
होय वा.
हा?
कसं व्हायचं आता असं पुरीचं आ?
काय आता मला तरी वाटलं ते लग्न झाले सुधरण सुधरण, पण कायच गे वायालाच गेलंय ते. आता त्याला एवढं कळलंय का आपण सासरवाडीत आलोय, या इथं पाहुण्यासमोर पाहुणचार करावं, लेकीला आपण बायकोला घेऊन आलो.
त्याला काय चाल रीतच नाही बघा. तुम्ही म्हणचाल अशी काय बोलती, सोन्यासारख्या पुरीचं तुम्ही वाटोळ करून टाकलं खरंच.
अरे लग्नाच्या अगोदर लय चांगलं होतं हे, अख्खी त्यांनी शेती एकटा करायचा देव. हा त्याला
दादा. बोलू मी काही?
बोल.
नाही, तुमची मर्जी असेल तर बोलते, कारण मला आता कोणी बोलूच देत नाही ना.
नाही, बोल बोल बाळा बोल.
तुमच्या मनाला समाधान भेटत असं नाही ना?
अरे मला वाटलं आता सुधरण ते लग्न झालं कमीत कमी.
तुम्हाला सगळं माहित होतं हा पुढे चालून कसा
ते मी बहिणीला शब्द दिला होता.
पण तुमच्या शब्दापायी मग अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालं ना दादा.
पण मला काय माहिती असं वागन म्हणून पुढं.
अहो दादा, मी ना आता इथून जाणार नाही. नाही तर जर तुम्हाला लय जर माझा कंटाळा आला असेल ना, मला सांगा, मी घर सोडून निघून जाते. पण मी काय परत त्याच्या संग जाणार नाही आता.
नाही.
तुम्हाला माहिती आहे का मला किती हाणलंय सकाळी? हा.
भाई.
अरे लय हानमार करतोय, काय सांगायचे आता या. नाही त्याला येऊ दे आता.
उठ म्हणलं तर उठ, बस म्हणलं तर बस.
त्याला त्याला येऊ दे, त्याला आलं का मग त्याला दाखवतो मी माकाच का.
आणि माझं जर ऐका ऐका, माझं जर खोटंच वाटतं ना तर तुमच्या समोरच पाहिलं ना कसं दात खातं, तेव्हा मी नाही म्हणत होता ते लग्नाला बरं का.
त्याला जावं.
माय माग दादाने एवढी जबरदस्ती केली ना, कधी माझ्या मनाचा विचार नाही केला.
मर्जीला शब्दाला मेलो ना मी, बहिणीला शब्द दिलता ना.
तुमच्या बहिणीचा शब्द तुम्हाला महत्वाचा होता, पोरीचं आयुष्य नाही.
हो का?
अरे म्हटलं हे जरा काय सुधरण, चांगलं शेती करीत होत.
म्हणजे तो बिघडला तर त्याच्या आई बापांनी सुधरावला, तुम्हाला वाटलं तुमची पोर जाऊन सुधरवलं आहे का नाही?
ते नंतर बिघडले रे, संगती सोबती वाईट आहे त्याच्या.
बरं ते जाऊ द्या, बहिणीला शब्द दिला, पण आता बहीण आहे का बघायला? ह्या पुरीचं वाटोळ झालं का नाही सांगा बरं. सोन्याचं बहीण गेली वर तोंड करून मरून गेली बिचारी. ती कशी होती कशी नाही मी काय बघाय नाही, पण मी काय म्हणते आजकाल जे असेल ते पुरीच्या मर्जीनं लग्न करायचं होतं बघा तुम्ही.
अरे मी काय सांगतो आता, दिला शब्द दिला बिचारीला, म्हणलं आता चला लोकाला द्यायची तर भाच्याला द्यावा, पण भाच्या नाही तर वेगळंच रूप घेतलंय.
या बा दादा, एक तर त्याला इथं ठेवून घ्या, नाही तर मला ठेवून घ्या, नाही तर त्याला काढून द्या, नाही तर मला काढून द्या. बाकी तुम्हाला काय करायचं करा ना, मी काय जाणार नाही.
बर चल बघतो, नका तुला एवढं टेन्शन घेऊ, चल रे. याला कसं आहे ना बाबा ह्यो आता गाडी तर गेला घेऊन, नको म्हणलं होतं.
वरे मामा, भिकायला लागला काय? भिकायला लागला? पेट्रोल पेट्रोल टाकतीत नाही गाडीत?
काय मग काही सांगितलं नव्हतं का?
हम्म.
हा?
काय काय सांगितलं?
गाडी नको नेऊ म्हणून, तिच्यात पेट्रोल आहे नाही काय विचारायची पद्धत आहे की नाही?
मग आता गाडी दे ना, मी गेलो घेऊन, मग अख्ख्या गावात चव गेली तिथं, गावात गाडी ढकलायला लागले मला.
तुला टाकायला भेटलं पेट्रोल, पण गाडी टाकायला नाही भेटलं का?
नाही, त्याचं मी माझ्या पेट्रोल टाकून घेतलं, गाडी तुमची, तुम्ही टाका ना पेट्रोल. पैसे नाही काय संपले का काय? हं?
ते मग आपलं मी बघा टाकायचं का नाही. आणि आधी चल घरात चल जा.
कशाला घरात चल म्हणजे?
जेवायचं नाही का तुला?
कोण म्हणलं जेवायचं नाही? काय केलं केलं का? मस्त बेत केलं का?
पिठलं भाकर केली.
हा.
संध्याकाळी बघू ते.
पिठलं भाकर खायला बोलित का तुम्ही जावायला? पिठलं भाकर खायला बोलित?
नाही खायची का? जा मग, आल्या मार्गेचा तू, मी मग आपलं बघन पोरीला काय करायचं ते.
मला मटण. जा, खातो ना पिठलं भाकर मी, भूक लागली थोडी, खातो ना.
नाही चालला होता ना, जा ना तू.
नाही, खातो ना पिठलं. संध्याकाळी तर करते का नाही?
जा घरी मग.
संध्याकाळी.
हा संध्याकाळी मी करीन, आता जा घरी जेवते तर मी गाडी पुढे लोटितो.
याची सोय.
त्याची करू का?
मग आता मटनचं मटन.
थोबाड आणि ना आता. अरे काय लाज वाटत का सासऱ्याला क्वार्टर मागतो?
त्याच्यात काय झालं? मामा आहे माझा, सासरा आहे मामा, पहिले मामा नंतर सासरे झाले तुम्ही.
अरे मी झक मारली आणि तुझ्या आईला शब्द दिला नाही तर तू काय माया पोरीला मी देतोय तुला. चल आता लय मोठी चूक झाली माई, जा जेव नको डोकं खाऊ माझा.
कशाला डोकं खाऊ मी आता? बेसन खाऊ का डोकं खाऊ? एक काहीतरी सांगा जा मला.
आता पुढं आता हात जोडू का? जा ना बाबा, बेसन खाय ना.
माझ्या बायको कुठे?
आला का बरं जागेवर?
खातो, बेसन खातो.
हा आणि नीट जर तिला काही बोलला ना, तू इथं आलेला आहेस, बघायचं नाही भाचा आहे का जावई. हे हे इला.
होय व.
हम्म?
आपल्याला तिकडे जायचं होतं गावात, ते बिशी लावलेली करायचं म्हणलं की तुम्ही, काय झालं मग?
जाऊ.
जाऊ.
हा.
हे जावाई नेऊन मध्येच घोळ घातला नाही का व?
ते जावायचं नको आता टेन्शन घेऊ, एवढं आपण बसलो मूड मध्ये न आता काय त्याचं नाव घेती?
हा.
हा.
मग आता नको आता आपली तुमची पोरगी आणि माझी पोरगी काय वेगळं आहे का सांगा बरं?
मला एकुलती एकच पोरगी आहे, कुठं 10 आहेत मला सांग बरं.
बरोबर आहे की.
मला काय वाटतं असं, तू माझ्या जीवनात आली ना लय बरं झालं. इथे मला प्रश्न पडला होता तर मग ही बायको वारल्यानंतर परत माझ्या संग लग्न कोणी करीन का नाही. हा पण योगायोग झाला, तू हिन माई काय भेट व्हावा आणि आपलं काय लग्न व्हावा. पण काय म्हण, आपलं चांगलं चाललंय, व्यवस्थित चाललंय.
चांगलं चाललंय, पण ह्या लेकराचं वाईट झालं व, त्याच्यामुळे मला ही होतंय नाही का?
अरे, आता मला हां.
मी काय म्हणते, मला असं वाटतंय ना, आपण ती माळ मला करायचं होतो का नाही, ती माझ्या लेकीला करून टाका.
हां. आयला भारी विचार येत राहतोय.
आहे का नाही? नाही तर एखादी सावत्र आई दुसऱ्या पोरीला कधीच नाही म्हणायचं नाही. काय म्हणन ती सगळं काय असेल ते मला करा, पण तो हे विचार वेगळे येतात. तो तुझा विचार नाही केला, तो तो ह्या सावत्री लेकीचा विचार केला.
अहो सावत्र काय, आज मी तिला जीव लावला ना तर तीही मला आई म्हणाल ना, जीव लावल ना मलाही. कोण आहे सांगा बरं तिच्याशिवाय.
हा, हेच म्हातारपणात आपल्याला जीव लावणार ती, दुसरं तरी ऐकून सांग ना. हा, आता मस्त वाटलं याला घर जावं ठेवा, पण ह्यो बाबा सुधरानाच, कवाय उठसूट पेतोय, कवाय उठसूट पेतोय, तर काय करावं मला तेच करा ना.
मी काय म्हणते, 6 महिने आपल्या पोरीला इथंच ठेवून घेऊ.
हां हां,
जेव्हा आता तसा तो वटणीव येईल म्हणजे नाही का सुधरल प्यायचा, तसा चांगला आहे बरं आहे, पण ती पिण्यातच गेलाय मला असं वाटतंय.
आईला भारी आयडिया आहे बरं का ही.
हा.
मला काय वाटतं, या 4-6 महिने हे पोरीला इथंच ठेव, आणि याच्याकडून सगळी परत जशी मी शेती करून घेत होतो ना तशी ही शेती करून घेतो.
हम्म. नाही नाही नाही, ती पेढा जाऊ दे तिकडे, त्याला म्हणायचं जा माझी पोरगी इथं राहू दे, तू जा निघून.
मग अरे ते तसा कसा जाईन, बायको ठेवीन इथं आणि तो एकटा जाईन का?
जाईल मग ती बायकोच्या ह्या आशानं तर येईल ना, नंतर त्याला व्यवस्थित तर राहील ना. तुमच्या डोक्यात बसतंय का?
आईला तू म्हणते ते खरं आहे.
हा, तिथं काय हाताने भाकरी थापून खाणार आहे का एकटा, कपडे धुणार आहे का एकटा थापून खाणार आहे का?
अरे ते आणखीन पिऊन पिऊन मरण तिकडे.
नाही मरत, कशाला मरतोय तेव्हा, कुठलं पैसे त्याला?
हा
उगाच तुम्ही लाडवान ठेवलंय. मी म्हणते तसं वागा वागा, सासऱ्यासारखं वागा आणि मी सासूसारखी वागते. आपण आपल्या लेकीला 6 महिने पाठवायच नको. हा, मला तर हीच पटते बघा, ही रूटची कटकट आणि डोकं दुखी लय बाबा काम आहे.
बर ठीक आहे, आपण सांगू तसं तिला.
आणि आपण सुखानं मिळून संसार करू आपण.
मग मला तेच वाटतंय. हा, आता आपलं आहे का कधी भांडण आहे का, एकमेकाला शिवी गाडी आहे? हा, लग्न झाल्यापासून. हा, आणि माझी पहिली बायको होती ना ती तशीच सेम तो आहे सारखीच, कधी तिचा एक शब्द उन्हा नव्हता मला. पण आता बिचारी गेली देवा घरी आणि म्हणून तुझ्याशी लग्न झालं माझं.
मी काय म्हणते, नवरा तर समजून घेणार असेल ना तर बायकोला काय पाहिजे व?
हा, ह्या गोष्टी महत्वाच्या आता.
आ, काय पाहिजे सांगा बर.
हा, जरी गाडीला दोन चाक असले आणि एक चाक सरळ चाललं आणि दुसरं वाकडं चाललं तर संसार होत नसतो. दोन्ही चाकांनी सरळ चाललं पाहिजे, तेव्हा प्रपंच होतं.
बरोबर बरोबर.
बरं जाऊन दे, ती आली तिला सांग काय सांगायचं ते. परत म्हणून बघा काय ना बापाचे न आईचे बा गुलगुल गप्पा चालल्या आता.
बाळा ये इकडं, अशाच वरण वरण ये.
कर अर्चना,
इथं का बरं बसले दोघं पण?
आलो थोड्या गप्पा मारित होत म्हणलं चला.
नाही ते तण काढलं ना, मग तण काढता काढता म्हणलं आता जास्त ऊन झालंय तर बसाव.
हा, चला मग.
तुझाच विचार चालला होता पोरे.
स्वयंपाक केलाय मी घरी, चला जेवण करून घेऊ.
अरे तुझी आई काय म्हणती?
काय म्हणणार आहे?
काय म्हणणं आहे तुझा, जायचं आहे का तुझ्या नवऱ्याकडं?
मला नाही जायचं.
बघा तिची पण इच्छा नाही.
अरे नाही जायचं म्हणती, पण ते तिकडे पिऊन आणखीन येडं होईन ना.
मी
दादा, म्हणजे तुमचं म्हणणं आहे का मी लवकर मरून जावं? हा.
अरे तसं नाही बाळा.
अशा अर्धी मेलीची मी. तुम्ही नाही येत माझा त्रास बघायला. नांदायला मी तिथं आहे ना, मला काय त्रास आहे मला माहिती आहे. तुम्हाला काय लग्न करून मोकळे झाले तर हा विचार नाही केला तुम्ही. तुमच्या चुकीची शिक्षा मला भोगायला लागू राहिली.
आता मला माहितीये काय ह्यो असं वागण लग्न झाल्यावर. लग्नाच्या आधी किती चांगला होता तो.
किती चांगला होता, इडे बिता तसेच गुण दाखवत होता, पण तुम्हाला कधी दिसला नाही, कधी माझ्या भरोसा ठेवला नाही.
आता ते बहिणीला शब्द दिला होता, आता तेच तेच काय सांगते.
अहो काय ते तीन तीन वेळेस त्या बहिणीचं काढताय तुम्ही. ती म्हणती पोरगी तर ऐका ना बाई, राहू दे, मी म्हणते 6 महिने जाऊ नको तू.
एक काम करतो, 4-6 महिने राह तू, त्याच्यात काय बदल झाला तर बघू. त्याला मी ही हाईली परत शेती करायला लावतो पहिल्यासारखी.
चांगलं आहे ना, मामानी माझ्या मामानी लय चांगला इंजिनियर पोरगा आणला होता, त्याला नाही म्हणून दिलं. तिकडं मी लय सुखात राहिले असते, दिले या धोंडगाळात पाडून.
आणि ते याच्यासारखा पेता निघाला असता मग.
हा, नोकरीला कुठे पेताड निघते का?
म्हणजे काय नोकरीला पेतच नाहीत का?
अगं आरची तसं नाही, सर्व पेते ते, पण त्यांचा दिसून येत नाही आणि गरीबाचं कसं दिसून येतं. तू नको टेन्शन घेऊ, तू 6 महिने राह इथं, सुधारला तर तो सुधराल, येईल राहील आणि सुखानं संसार करा. नसल जायचं तर नको जाऊ.
त्याला सुधारण्यासाठी चाललंय आमचं असं. 4-6 महिने राहतो.
बरं ऐक की, तुला अनुभव नाही, मी म्हणते जाऊ दे, सारखं तीच त्याच गोष्टीवर बोलाय नको, ते जाऊ दे.
तुला अनुभव नाही मम्मी अजून त्याचा.
ओ उद्या सोनाराच्यात जाऊन अर्चनाला माळ करायची सोन्याची एक तोळ्याची.
बघ तुझ्या आईचे कसे विचार येत.
तुम्ही मला किती जरी प्रेमाने केलं ना, शेवटी त्याचं मोडून तोडून तो दारूच पिणार आहे, कारण तुम्ही दिलेलं सगळं मोडलंय.
काय तसलं नाही मोडून फोडून दारू बिरू तसलं काय नाही.
आता ना मोडायचं तोडायचं नाही, आता कवर आहे खोटं घाली ती गळ्यात.
तुम्ही दिलेलं सगळं मोडलंय. हे मॉडेल काही टाइम लागणार त्याला, हिसकून घेतो डायरेक्ट गळ्यातून काढून.
आता काय परत हात लावून तो गळ्याला तर तिथून पुढे ते होता.
पहिले कशी होते आणि कशी आहो कशी झाले मी.
हा, चला.
चला जाऊ द्या, पुरीने जेवण करून घेतलं, केलाय स्वयंपाक, खाऊ दोन घास आणि जाऊ त्या सोनाराच्यात पटकन.
जाऊ आपण. हा, जरा आणू त्याला वटणू.
आणि वटणीव नाही, आता 6 महिने पाठवतच नाही माझी पोरगी तर मी.
हो, अरे दमलो गाड्या, आता जरा झोप होतो. ही कुठे गेली? बायको, अ बायको, अरे रूप धरलं काय? बाहेर झाली का? बाहेर झाली, बाहेर झाली. अते.
खाली बसायचं काय, लय आवाज नाही करायचा, लय ऐकून घेतला ना मी ना बापाच्या घरी, तुमच्या घरी नाही काय.
ए आवाज,
आमच्या इकडे तुकडे मोड राहील, जास्त आवाज नाही करायचा काय.
तू नवऱ्यालाच बोलते का?
कोण नवरा?
कशी कोण नवरा म्हणजे?
कोण नवरा? नवरा कसा राहतो माहितीये का?
ए काय असं नवरा मी
आवाज खाली.
मी कधी केलं?
ते आत्ता केलं माझ्या दुसऱ्या आईनी.
आणि इकडे चल.
काय मला शोभत नाही.
तुला सोबत नाही ते हा.
ती जरी माझी दुसरी आई असली ना तरी मला पहिल्या आईसारखं जीव लावी ती, कळलं ना?
मग काय करणार?
आणि ना माझ्या बापान दिलं सगळं सोनं मोडून खाल्लं ना, आता याच्यावर नजर नाही ठेवायची काय. आणि असं फोन केला ना मी घाबरत नाही.
ए यार घाबर नवरा आहे मी, घाबर मला.
घाबरल नाही चप्पल आता.
तुझ्या मग चांगले तुझ्या नव्या आईने चांगलेच कान भरले तुझे.
आवाज खाली. काय काय बोलायचं नाही काय, नाही तर माझ्या बापाच्या ते मीच जोडून काढीन आणि असं जोडील ना का कपडे ठेवणार नाही अंगावर.
ए आपण ठोका.
आवाज खाली करायला लावलाय ना मी.
आते.
हा काय सांगितलं मी? ठोक्या टाकेल ठोक्या टाकेल हे बोलायचं नाही आता, बाद झालं. लय ऐकून घेतलं मी मा बापामुळं, आता बास. आणि हा इथं जर राहायचं असेल ना तर नीट राहायचं, दारू सोडून द्यायची. एक तर दारू ठेवायची नाही तर मी
काय झालं पुरी?
नाही हात उचलू राहिला ना माझं.
मारलं का तुला?
हा
आय जावाय बापू.
हे सोनं मागू राहिलं आता.
काय? आय शिस्तीत राहायचा.
काय झालं?
कुठं काय मामा, तिला म्हणलं पाणी आण तर लगेच वाचकले माझ्यावर.
काय झालंय?
बाई किती वास सुटलाय घाम.
प्रेमानं सांगितलं का खेचून?
प्रेमानेच म्हणलं बायको पाणी आण म्हणलं फक्त लगेच तुम्ही
असं ना
कसा कसा?
पाणी आण नाही म्हणलं तुला.
बघ
मोठं मुंडका आवळीन मागायचं नाही भासा आहे.
म्हणून काय नाही, हा माणूस सुधारणार नाही. मी काय म्हणते, माझी पोरगी आता इथंच राहणार आहे माझ्यापाशीच.
काय सांगितलं कळलं ना? राहायचं तर राहायचं, नाही तर लगेच निघायचं. ही पोरगी पाठीत नसतो मी आता, कळलं ना?
आणि तेच रे दादा, मला म्हणे तुझ्या आणि ते कान भरले असं नव्या आईनी.
हम्म. काय म्हणला?
काय? तुम्ही ह्याला वळण नाही का लावला? लहानपणापासून तुमच्यापाशी होता.
अरे लहानपणी लई चांगलं होतं, पण ते वयाला गेलं ते.
कशा
पाय खाली घे.
आमचं मीठच आहे नाही.
आता नीट कान खोलून ऐकायचं. राहायचं असलं तर नीट राहायचं, पहिल्यासारखं इथं काम धंदा करायचा. आणि नसेल राहायचं ना तर लगेच निघायचं. 6 महिने पोरीला पाठीत नसतो मी आता.
6 महिने कशाला, वर्ष राहू दे ना. काय आपल्याला कमी आहे? आपल्याला देवाने एवढं भर भरून दिलंय.
आणि सगळी इस्टेट तर तिचीच आहे.
काय रे?
आणि मी काय म्हणते दादा, नाही सुधारलं ना आता काडी मोड करून घेऊ, अशा लाईनीत उभे राहतील.
हं.
सगळेच बिघडले का तुम्ही म्हणजे?
हा
हा? म्हणजे आम्हाला काही येड लागलंय बिघडले.
नाही नाही देतो ना सोडून.
काय
काय?
दारू देतो सोडून,
हा, दारू सोडून द्यायची, इथं परत पाहिल्यासारखं काम धंदा करायचा.
देतो सोडून.
मान नका हलवलीस ती,
मग आता बोलू ना द्या ना, करतो ना
तोंडाने बोल जरा. हा, पाहिल्यासारखं सगळी शेतीचं का
करतो ना.
मान हे मुसकाट फोडीन आता. नुसतीच मान काय आली तर रे?
बघायचं नाही माझ्याकडं, मी घाबरत नाही त्या दोन डोळ्यांना आता.
माझ्याकडे काय बघतोय?
मग कोणाकडे बघू, काय काय करू काय मी इकडे नाही बघ.
अरे खाली बघ.
खाली बघ, खाली बघ आणि मग बोल. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दे. शेती करची काहीतली? हा म्हण, मान काय हलितो?
हा ना हा ना करतो ना करतो.
मान नको हलू, हा म्हण.
हा करतो ना करतो ना.
करशी ना शेती? आणि नीट राहायचं पहिल्यासारखं.
ओ धनी बस करा, चला जेवून घेऊया. सुधारला तर सुधारला, नाहीतर देव हाकलून.
चला,
हा चला चला चला.
याला हाताने हाकलायचं, याला याचे कपडे काढून हाकलायचे याला.
कुठं चला चला
मग तसं बरं दिसेल का मामा ते?
मग
बस करा, रोजचं मरण त्याला कोण रडू. चला जेवण करूया.
हा चला चला चला.
चला चला कुठं बसा इड.
दारू सोडली तर जेवण.
भूक लागली होती, सोडले ना आता.
दारू सोडता का?
मी इकडे आणून देते जेवायला, आमच्यामध्ये नाही यायचं तो वास येतो आम्हाला.
अरे पाणी उलट कोण चालायला लागले आज?
मोकार आणलं हिला इकडं वावळीला, तिकडंच बरी होती, ऐकत होती माई. जाऊ दे भाऊ, नाही तर मामा चपकीन मला. आता काम करावं लागेल, दारूशिवाय तर व्हायचं नाही. काय करू? आणते का जेवायला? आईला दारू सोडलेली परवडली भाऊ, नाही तर बायको सुटायची, अवघड व्हायचं. आणते का जेवायला?
हात मोठे आहे तुमच्या, इकडे या ना घ्यायला.
आता तिकडे येऊ का? तू म्हणते तसं येतो तिकडं.